फक्त सॉक्स वेगळ्या रंगाचे घातले म्हणून शुभमन गिलला लाखोंचा दंड बसू शकतो. वीस जूनला इंग्लंड विरुद्ध खेळत असताना शुभमनने सेंचुरी केली, पण बातम्या झळकल्या त्या शुभमनच्या ब्लॅक सॉक्सच्या आणि तिथूनच चर्चा सुरू झाली ती म्हणजे शुभमनने ब्लॅक सॉक्स घातल्यामुळे मॅच फीच्या दहा ते वीस टक्के फाईन त्याला बसू शकतो. टेस्ट क्रिकेट खेळताना प्लेयर्सचा व्हाईट युनिफॉर्मचा लुक वर्षानुवर्षे सिंपल पण क्लासिक वाईब देणार आहे. दोन हजार तेवीसमध्ये I C सीने युनिफॉर्म बाबतीत आणखीन एक महत्त्वाचा रूल ॲड केला. क्लॉज नाईन्टीन पॉईंट फोर्टी फायनुसार टेस्ट मॅच खेळत असताना प्लेयर्सच्या सॉक्सचा कलर हा व्हाईट, क्रीम किंवा लाईट ग्रे असाच असला पाहिजे. टेस्ट क्रिकेटला ओडीआय किंवा टी ट्वेंटीपासून वेगळं ठेवण्यासाठी हे असे रूल्स महत्त्वाचे आहेत, कारण ओडीआय किंवा टी ट्वेंटीमध्ये वेगवेगळ्या कलरचे युनिफॉर्म चालतात. आता शुभमनने ब्लॅक सॉक्स घालून टेस्ट क्रिकेटमधला रूल मोडलाय. I C सीचा हा नियम फक्त लुकपुरताच नाही तर डिसिप्लिन आणि फेअरनेससाठी असल्यामुळे I C C काय ॲक्शन घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे.